झालं असतं.
राम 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 साहेब.
तू कोण रे?
मी हमाल,
आम्हाला
मी आपलाच हमाल आहे.
होय, म- तुला आंबेघरला जायचा रस्ता माहिती का?
हो साहेब, मला आंबेघर आंबेघरला जायचा रस्ता माहितीये. आपल्याला करेवरनं पिंपळी, पिंपळीवरनं पानस, पानसवरनं पानस फाट्यावरनं पानस मध्ये, पानस मधनं विवर, विवर मधनं कावडी, कावडी मधनं हातेघर, मग भोगवली आणि नंतर आंबेघर.
होय, लय लांबचा रस्ता आहे. मग चल बर, जायचंय. तू मग किती पैसे घेशील?
काय साहेब गरीबाला बोलताय, आपल्या पोटापुरतं द्या.
बर धर, चल.
समोर बघा, समोर बघा तिकडे बोलताना. फिरा फिरा, वायर गुंतवू नका एकमेकाच्या. समोर समोर, बस बस, वायर गुंतवला.
साहेब लय ऊन लागतं या.
काय झालं आता? हो, लागतेच की. मग काय झालं?
साहेब तुमचं गॉगल लय भारी आहे.
हा, मग
साहेब मला तेवढा द्याल का?
माझा गॉगल तुला देऊ?
पैसे पैसे कुठे?
पैसे पण तेवढेच दिलेत त्याला.
साहेब द्या ना प्लीज.
बर धर बाबा, धर. चल.
ए इकडे इकडे ह्या साईडला आहे.
वायर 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 तुम्ही गुंतवताय, पडाल दोघं. आणि दोघांचे चेहरे पुढे द्या, समोर चेहरे करा,
समोर समोर.
समोर बघा.
साहेब
आता काय झालं?
साहेब लय ऊन लागतं या.
हो, लागतेच. मग काय झालं?
साहेब अ, सा- तुमचं
हो.
श्रवण सर मागे मागे सर.
साहेब तुमची ना पॅन्ट बूट लय भारी येत.
हा, मग काय झालं?
साहेब तेवढं द्याल का?
माझं बूट आणि तुला देऊ? आणि तुला आता या बुटानं घातला पाहिजे.
साहेब तेवढे द्या की प्लीज,
न- नाही.
नाहीतर मी जातो.
अरे अरे,
थांब मग, चल.
थांब, जातो साहेब मी. पण लक्षात ठेवा, इथं ना स्वतःचा पूल आहे ना, तिथं त्या दिवशी हाडकं सापडलेली. मी जातो.
ऐ, ये बाबा, धर, चल चल.
कालच्या.
श्रवण समोर तोंड कर रे. गुतवले बाबा.
बस.
साहेब.
हा, समोर समोर.
आता काय झालं?
साहेब लय ऊन लागतंय.
हो लागतंय की, आता काय माझा जीव घेतोस काय?
साहेब तुमचा शर्ट लय भारी आहे.
अ, मग काय झालं?
साहेब तेवढे गरीबाला द्या की.
अरे माझं शर्ट मग मी काय घालू?
साहेब तेवढे गरीबाला द्या की प्लीज, नाहीतर मी जातो.
ए थांब बाबा थांब, चल
माईक खाली ठेव, माईक खाली ठेव.
माईक खाली ठेव, माईक खाली ठेव.
श्रवण.
लांब लांब.
इकडे इकडे.
हात निघतंय का? माईक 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 घ्या.
बॅक काढ, बॅक काढ, बॅक काढ पहिले. बॅक काढ की रे, बॅक काढ. हम्म?
चल.
साहेब लय ऊन लागतंय.
हो लागतंय, मग आता मी काय करू?
साहेब तुमची पॅन्ट लय छान आहे.
अरे बाबा कुठलं माझ्या नशिबाला भेटलास.
साहेब तेवढी द्या की.
नाही बाबा नाही, तिला पैसे पण तेवढे दिले तर मी काय घालू?
साहेब मी जातो. आणि साहेब इतकं लक्षात ठेवा, तिथं हडकं सापडलेली तर.
ए ये बाबा ये, चल
काढ पॅन्ट, काढ पॅन्ट. नको पॅन्ट नको काढायला. काढ चल.
अरे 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 अरे
हातान काढा.
नीट कर पॅन्ट.
अरे आंबा घराला पोचला असता एवढ्या वेळात.
लांब नाही जायचंय.
लांब जायचंय.
चल की बाबा उरक.
ओ साहेब थांबा दोन मिनिटं.
उलट फिरताय का आता उलट?
ए बुट दे माझे.
अरे चेन लावली का?
हे तर बॅग उचल.
ए तू कोण मला सांगणार, मी साहेब का तू आम्हाल?
मी साहेब आहे, तू आम्हालेस.
ए तू आम्हाला
नाही तू आम्हालेस.
तू येस.
हे गणप्या राम्या शिप्या तुम्ही लवकर या.
काय झालं साहेब? अहो अहो हा बघा मला कराच्या स्टँडवर भेटलेला आणि ता म्हणाला इथपर्यंत अ, आंबेघरपर्यंत आणतो आणि म्हणजेच मला म्हणतोय बॅग उचल.
अरे तुझं तोड थोबाड बघितलंस का?